राज्यातील नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी आज मतदान होणार आहे. थोड्याच वेळात मतदान प्रक्रिया सुरू होईल आणि यासाठी संपूर्ण मतदान यंत्रणा सज्ज झालेली आहे. आज उमेदवारांचं भवितव्य हे मतपेटीमध्ये कैद होणार आहे. तर मतदारांचा कौल नेमका कुणाला आहे हे उद्या लक्षात येणार आहे. उद्या सकाळी 10 वाजल्यापासून मोजणी सुरू होणार आहे. महाराष्ट्रातील गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज मतदान होणार आहे. राज्यातील 264 नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी आज मतदान होणार असून त्यासाठी संपूर्ण यंत्रणा सज्ज आहे. आज हे मतदान पार पडतंय आणि मतदारांचा कौल नेमका कुणाला असेल ते आपल्याला उद्या लक्षात येणार आहे. उद्या मतमोजणी पार पडणार आहे. थोड्याच वेळात आज मतदान प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. नगरपरिषदा आणि नगरपंचायतींसाठी आज मतदान पार पडतंय. मतदान केंद्रांवर पोलिसांमार्फत पुरेशा बंदोबस्ताची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. 76 नगरपरिषदा आणि नगरपंचायतींमधील न्यायालयीन प्रकरणांमुळे बाधित 154 जागांसाठी देखील मतदान होणार नाही. आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपले 3 प्रतिनिधी सोबत आहेत. कोल्हापुरातून शेखर पाटील आपल्यासोबत आहेत, पुण्यातून आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर आहेत आणि इकडे संभाजीनगरमधून प्रतिनिधी सुमित पवार आहेत. सुरुवातीला मी शेखर यांच्याकडे जातो. शेखर, कोल्हापूरमध्ये जर या निवडणुकांचा विचार करायचा झाला तर कोणाची कोणासोबत युती झाली, अनेक नवनव्या युत्या आघाड्या पाहायला मिळाल्या, त्यामुळे अनेकांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे.
विक्रांत, बरोबर आहे, अनेकांची प्रतिष्ठा तर पणाला लागलेलीच आहे. मी कागलमध्ये आहे, कागलमधल्या एका मतदान केंद्रावरती. सुरुवातीला मी इथली काही दृश्य दाखवतो, त्यानंतर आपण याचं विश्लेषण देखील करूया. या मतदान कक्षाच्या सगळी तयारी जी आहे ती आता पूर्ण झालेली आहे. 7:30 वाजल्यापासून मतदान प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण होणार आहे. सगळे कर्मचारी अधिकारी या ठिकाणी येऊन खरं तर बसलेले आहेत. सकाळी 6:30 6 वाजल्यापासून इथं तयारी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. आता प्रतीक्षा आहे ती मतदारांची. काही वेळातच मतदानाला देखील सुरुवात होणार आहे. मात्र जसं तू प्रश्न विचारलास की अनेकांची प्रतिष्ठा जी आहे ती पणाला लागलेली आहे, तर ते खरं आहे. जिल्ह्यामध्ये कोल्हापुरातल्या एकूण 13 नगर परिषद आणि पंचायत यांच्या निवडणुका आता होत आहेत, ज्यामध्ये 263हून अधिक जागा आहेत. त्यासाठी 800हून अधिक उमेदवार जे आहेत ते रिंगणात आता पाहायला मिळतात. त्यामुळं निश्चितच चुरशीची लढत अनेक ठिकाणी पाहायला मिळते, ज्यामध्ये सगळ्यात चुरशीची लढत जी आता त्या ठिकाणी गणली जाते ती म्हणजे इस्लामपूर आणि त्याचबरोबर आपण जयसिंगपूर या ठिकाणची देखील खरं तर निवडणूक गेल्या काही दिवसांपासून चर्चेत होती, कारण त्या ठिकाणी काँग्रेस आणि भाजप हे दोघं एकत्र येऊन त्या ठिकाणी यड्रावकर यांना मोठं आव्हान निर्माण करताना पाहायला मिळालेले आहेत आणि कोल्हापूर जिल्ह्यातली सर्वात मोठी नगर परिषद म्हणून त्याकडे बघितलं जातं. त्यामुळे निश्चितच त्या ठिकाणी एक मोठी लढत पाहायला मिळते. आणि त्याच पद्धतीनं मी ज्या कागलमध्ये उभा आहे त्या ठिकाणी देखील अनेक मतदारांना धक्कादायक असं पद्धतीची युती या ठिकाणी झाली. हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे हे दोघेही त्या ठिकाणी एकत्र येत सगळ्यांनाच धक्का दिला होता. ते दोघेही कधी परत एकत्र येतील की नाही याची शक्यताच त्या ठिकाणी अनेक जण व्यक्त करत नव्हते. मात्र सगळ्यांनाच धक्का त्या ठिकाणी दिला आणि स्वतः त्यांनी या ठिकाणी एक पॅनल उभं केलेलं आहे आणि त्यांच्या विरोधात संजय मंडलिक अर्थातच शिवसेनेचं त्या ठिकाणी एक मोठं आव्हान देखील पाहायला मिळते. त्यामुळे निश्चितच कागलमध्ये देखील ती लढत अतिशय काटेकी टक्करवाली त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर चंदगडमधल्या एका नगरपंचायतीच्या खरं तर निवडणुकीसाठी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी येऊन प्रचार करून गेलेले आहेत. त्यामुळं ती देखील प्रतिष्ठेची निवडणूक आता म्हटली जाते, कारण स्वतः मुख्यमंत्री त्या एका नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी येत आहेत, सभा घेत आहेत. तर निश्चितच त्या ठिकाणी देखील काय होईल हे अनेकांना प्रतिष्ठेचं तर आहेच, मात्र मुख्यमंत्री स्वतः त्यांच्या देखील प्रतिष्ठेचा प्रश्न आता त्या ठिकाणी निर्माण झाला. त्यामुळे निश्चितच कोल्हापूर जिल्ह्यातल्या एकूण 13 नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या माध्यमातून अनेक ठिकाणी वेगवेगळ्या आघाड्या झालेल्या आहेत. या वेगवेगळ्या आघाडीच्या माध्यमातून नेमकी आता कुणाला मतदार राजा जो आहे तो आज मतांच्या रूपाने आशीर्वाद देणार आहे हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे. विक्रांत.
बरं शेखर, तुम्ही राहा जोडलेले. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल पुण्यामधून आहेत. मी त्यांच्याकडे जातो आणि मग आपल्याला संभाजीनगरला सुमित पवार यांच्याकडे सुद्धा जायचं आहे. ज्ञानेश्वर, पुण्यामध्ये नेमकी काय परिस्थिती? आता थोड्याच वेळात मतदानाला सुरुवात होते. तुम्ही पुण्याच्या आत्ता भोर भागात आहात बहुतेक. तिकडे उपमुख्यमंत्री अजित पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दोघांचाही दौरा होऊन गेला या निवडणुकीच्या अनुषंगाने.
बरोबर आहे विक्रांत, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची कालच सभा या सगळ्या भागामध्ये झाली. मुख्यमंत्र्यांची सभा या भागामध्ये झाली, उपमुख्यमंत्री अजित पवारांची सभा देखील या भागामध्ये झाली. सगळ्यात महत्त्वाचं जर सांगायला गेलं तर आज खरं म्हणजे आपण बारामतीमध्ये असायला हवं होतं, पण बारामतीतली निवडणूक पुढे ढकलली गेली आणि म्हणून आपल्याला भोरमध्ये यावं लागलेलं आहे, कारण बारामतीकडे सगळ्यांचं लक्ष असतं. सध्या भोरमधलं जर चित्र आपण बघितलं तर 7:30 वाजता या ठिकाणी मतदानाला प्रत्यक्षपणे सुरुवात होणार आहे, पण त्यापूर्वी एकूणच जी तयारी आहे प्राथमिक ती या ठिकाणी सगळी आपल्याला बघायला मिळते. मॉकपोलच्या दृष्टिकोनातून सगळी तयारी जी आहे ती मतदान केंद्रावरती या ठिकाणी सुरू आहे. सगळे निवडणूक निर्णय प्रक्रियेतले अधिकारी हे अगदी पहाटेपासून त्यांचं कर्तव्य बजावण्याच्यासाठी म्हणून मतदान केंद्रांवरती दाखल झालेले आहेत. प्रशासनाची एकूण कशा पद्धतीची तयारी जी आहे ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मॉकपोल जो आहे तो सुरुवातीला EVM machine आतमध्ये जी आहे त्या मशीनच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे आणि सगळी प्रशासनातले अधिकारी म्हणा, सगळे कर्मचारी म्हणा, ते आपलं कर्तव्य बजावण्याच्यासाठी अगदी पहाटेपासून या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि EVM machine या ठिकाणी प्रत्येक मतदान केंद्रांवरती पोहोचलेले आहेत. याच EVM मशीनच्या माध्यमातून आज दिवसभर मतदानाची जी प्रक्रिया आहे ती पार पाडली जाईल. भोरमधलं जर आपल्याला चित्र सांगायचं असेल तर सगळ्यात अटीतटीची लढत भोरमध्ये आहे, कारण दोन मोठ्या दिग्गज नेत्यांचं भविष्य या सगळ्या निवडणुकीत प्रतिष्ठा जी आहे ती पणाला लागलेली होती, ज्यामध्ये सुरुवातीला मी जसा उल्लेख केला, ज्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या या सगळ्या भागामध्ये सभा झाल्या, त्यांच्या पक्षाचे आमदार या सगळ्या भागामध्ये मागच्या अनेक दिवसांपासून काम करत आहेत. त्यासोबतच काँग्रेसचे असलेले आणि आता भाजपमध्ये गेलेले संग्राम थोपटे हे भाजपच्या एकूणच प्रचाराच्या निमित्तानं आपल्याला या सगळ्या निवडणुकीमध्ये मागच्या काळात बघायला मिळालेले होते आणि या दोन नेत्यांची प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला लागलेली आहे, जिथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील सभा या सगळ्या भागामध्ये झालेली आहे. मतदार देखील आपल्याला या सगळ्या भोर नगर परिषदेच्या मतदान केंद्रांवरती बाहेर पोहोचल्याचं बघायला मिळतंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी एकूण व्यवस्था करण्यात आलेली आहे ती कशा पद्धतीची आहे त्यावर देखील आपण एक नजर टाकूया. ती म्हणजे सखी मतदान केंद्र, ज्या मतदान केंद्रांवर आता आपण उभे आहोत तिथे सखी मतदान केंद्र विशेषतः महिलांनी मतदानाचा हक्क बजावावा, त्यांचा मतदानातला टक्का वाढावा यासाठी एकूण या ठिकाणी विशेष व्यवस्था जी आहे ती करण्यात आली. एकूण जिल्ह्याचा जर विचार केला तर जवळपास 12 नगर परिषदांसाठी या ठिकाणी मतदान होत आहे आणि 3 नगरपंचायती मिळून जवळपास 524 मतदान केंद्र जिल्ह्यामध्ये असणार आहे. 4 लाखांपेक्षा जास्त मतदार आज जिल्हाभरामध्ये मतदानाचा हक्क बजावणार आहेत आणि कोणाला नेमका कौल देणार हे सगळे मतदार हे आज दिवसभरामध्ये निश्चित होईल. अर्थात उद्या निकाल आहेच, मात्र आजही दिवसभर जी धावपळ असणार आहे, जी सगळ्यांची तयारी असणार आहे, जास्तीत जास्त मतदारांनी मतदान केंद्रावर आलं पाहिजे, आपला हक्क बजावला पाहिजे. जसं भोरचं आपण सांगतो त्याच पद्धतीनं जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या नगर परिषदांमध्ये महायुतीतल्या मित्रपक्षांमध्येच कशा पद्धतीनं एक प्रकारचं युद्ध या निमित्तानं दिसतंय. त्यासोबतच अनेक ठिकाणी इंदापूरचा जर आपण विचार केला तर तिथे तर जे विद्यमान अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष होते गारटकर, त्यांनी स्वतः अजित पवारांच्या विरोधात बंड केलेला आपल्याला बघायला मिळतं आणि त्यांनी स्वतः आपल्या जिल्ह्याचे असलेले पालकमंत्री अजित पवारांच्या विरोधात जाऊन भाजपच्या साथीनं, शरद पवारांच्या साथीने एक स्वतंत्र आघाडी स्थापन केलेली आहे आणि त्या ठिकाणी अजित पवारांना त्यांनी शह देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. इंदापूरची देखील निवडणूक भोर इतकीच महत्त्वाची आहे, तिथे देखील कशा पद्धतीने आज दिवसभर मतदान होतं हे पाहावं लागणार आहे. त्यासोबतच जर आपण आळंदी नगर परिषदेचा विचार केला, तिकडे राजगुरुनगर असेल किंवा एकूणच लोणावळा, तळेगाव दाभाडे या सगळ्या भागामध्ये भाजपमध्ये कशा पद्धतीनं एकूण असलेली ही महायुतीतली सगळी निवडणूक जी आहे, जिथे तिन्ही पक्ष आपल्याला एकमेकांच्या विरोधात लढताना बघायला मिळतात.
हो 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 खरंच ज्ञानेश्वर, हा अशा प्रकारे सगळा सामना होणार आहे.
काही ठिकाणी महाविकास आघाडीनं देखील
तुमचं लक्ष असू द्या, तुम्ही जोडलेले राहा, वेळोवेळी अपडेट घेत राहतो. संभाजीनगरमध्ये जातो, आपले प्रतिनिधी सुमित पवार आपल्यासोबत आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड भागामध्ये ते आहेत. सुमित, काय नेमकी आताची परिस्थिती आहे? थोड्या वेळात मतदानाला सुरुवात होईल, तिकडच्या निवडणुकांचं कशा प्रकारे विश्लेषण करता येईल आपल्याला?
नक्कीच विक्रांत, छत्रपती संभाजीनगरमध्ये आज नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकींचा सुरू झालेला आहे आणि या अनुषंगाने आता आपण सिल्लोड येथील मतदान केंद्रावर आता आलेलो आहोत. या ठिकाणी मॉक टेस्ट EVM मशीनची या ठिकाणी पार पडलेली आहे आणि आता या अनुषंगाने मतदार देखील मतदान केंद्रावर दाखल होण्यास काही वेळात सुरुवात होतील. जिल्ह्यातील एकूण 6 नगर परिषदेच्या ठिकाणी आज मतदान पार पडणार आहेत आणि यावेळी नागरिकांमधनं जवळपास 82 नगरसेवक निवडले जातील, तर 6 नगराध्यक्ष निवडणार असल्याची माहिती सध्या मिळत आहे. जिल्ह्यात 6 नगरपरिषद एकूण 248 मतदान केंद्र या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. तर जवळपास 2,34,163 मतदार हे आपले नगराध्यक्ष आणि नगर सेवक निवडणार आहेत. या अनुषंगाने यंत्रणा देखील सज्ज झाल्याचं आपल्याला जिल्हाभरात बघायला मिळत आहे. आणि सिल्लोडमध्ये बघायचं जर झालं तर सिल्लोडमध्ये माजी मंत्री तथा सिल्लोडचे आमदार अब्दुल सत्तार यांचे चिरंजीव समीर सत्तार हे आता रिंगणात आहेत. तर भाजपकडून देखील या ठिकाणी एक उमेदवार आपले मनोज मोरेली हे रिंगणात उतरलेले आहेत. आणि या ठिकाणी राज्यात जरी महायुती एकत्र असली तरी सिल्लोडमध्ये महायुतीतील शिंदे गट आणि भाजप राष्ट्रवादी हे एकत्र म्हणजे वेगळे वेगळे लढताना आपल्याला बघायला मिळत आहे.
हो बर,
भाजप आणि राष्ट्रवादी यांच्याकडनं एक उमेदवार आहे, तर शिवसेनेकडनं अब्दुल सत्तार यांचे चिरंजीव हे रिंगणात आहे. त्यामुळे ही इथली चुरशीची लढत या ठिकाणी सिल्लोड मतदारसंघात आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे.
नाही खरं सुमित, त्यामुळे चुरशीच्या लढतीमध्ये आता मतदार राजा नेमका कुणाला कौल देतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि ते चित्र जे आहे ते उद्या स्पष्ट होणार आहे. आता कोल्हापूरमधून आपले प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत होते, पुण्यातून ज्ञानेश्वर चौतमल आणि सिल्लोडमधून संभाजीनगरच्या आपल्यासोबत सुमित पवार होते. तुम्हा तिघांचेही आभार तुम्ही केलेल्या या विश्लेषणासाठी, दिलेल्या माहितीसाठी. मतदार राजा नेमका कुणाला पावतोय ते आपल्याला उद्या कळेलच.